आज सत्तेचा एवढा दुरुपयोग, एवढा दुरुपयोग स्वातंत्र्याच्या नंतर कधी झेंडे साहेब झाला नाही. आज सत्तेचा दुरुपयोग बघून मला अण्णाभाऊ साठेंच्या चार ओळी आठवत आहेत की ही न्याय व्यवस्था कायिकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, मी न्याय मागू तर मागू कुणाकडं, इथली न्याय व्यवस्था भ्रष्टाचारानं रंगीन झाली. का अण्णाभाऊ साठेंनी ह्या दिवसासाठीच हे वाक्य लिहून ठेवलं होतं, असा प्रश्न आज मला पडायला लागलाय. मित्रांनो, मगाशी महेशजींनी सांगितलं की ही निवडणूक महेशजी ही शरद पवार साहेबांच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही राहुल गांधींच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही उद्धव साहेब ठाकरेच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आज महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर घाला घालायचं काम केलं जातंय. या गद्दाराच्या महाराष्ट्र माध्यमातून महाराष्ट्र लुटण्याचं काम केलं जातंय. शिवराज मोरेंनी जे सांगितलं की वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या